विद्यार्थ्यांनो, आपण प्रकरण नंबर सहा कंपनीचे संचालक व मुख्य व्यवस्थापकीय कर्मचारी ह्या प्रकरणाचा अभ्यास करत आहोत. त्यातील उपघटक आहे संचालकांची नियुक्ती. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण संचालकांचे प्रकार याचा अभ्यास केलेला आहे आणि आज आपण संचालकांची नियुक्ती, संचालकांची नियुक्ती कोण करणार आहे हे बघूया. त्यामध्ये पहा, संचालकांची नियुक्ती किंवा नेमणूक. आता त्यामध्ये संचालक जे आहेत ते प्रथम संचालक आणि नंतरचे संचालक. आता प्रथम जे संचालक आहेत, प्रथम संचालक म्हणजे कुठले संचालक, तर कलम एकशे बावन्ननुसार नियमावलीत नमूद केल्याप्रमाणे कंपनीचे प्रवर्तक प्रथम संचालकांची नियुक्ती करतात. प्रथम संचालकांची नियुक्ती हे कंपनीचे प्रवर्तक करत असतात. कंपनीचे प्रवर्तक हे कंपनीची स्थापना करतात. मग स्थापनेबरोबरच कंपनीमध्ये कंपनीची नियमावली आणि घटनापत्रक तयार केलं जातं. मग घटनापत्रक आणि नियमावली यावरती सह्या करण्यासाठी ज्या व्यक्तींची नेमणूक केलेली असते किंवा ज्या व्यक्तींनी सह्या केलेल्या असतात ते कंपनीचे सभासद असतात, कंपनीचे मेंबर असतात. मग जे मेंबर्स असतात तेच कंपनीचे अगोदरचे संचालक म्हणून गृहीत धरलं जातं. मग जर नियमावलीमध्ये अशी तरतूद नसेल तर घटनापत्रकासाठी सही करणाऱ्या व्यक्तींनाच प्रथम संचालक समजण्यात येते. म्हणजे जर नियमावलीमध्ये अशी तरतूद नसेल की हे संचालक आहे म्हणून, पण घटनापत्रकावर ज्या व्यक्तींनी सह्या केलेल्या असतात तेच प्रथम संचालक म्हणून समजण्यात येते. आता यामध्ये पहा, एक व्यक्ती संद कंपनी संदर्भात जी व्यक्ती सभासद आहे तीच प्रथम संचालक असते. म्हणजे कंपनी स्थापन करताना जी व्यक्ती सभासद असते तीच कंपनीची प्रथम संचालक असते. कारण की कंपनीमध्ये अगोदर ज्या व्यक्ती सभासद झालेल्या असतात त्याच व्यक्ती संचालक होतात. कारण की कंपनीच्या व्यवस्थापनामध्ये कंपनीचं कामकाज बघण्यासाठी ह्या व्यक्तींना अगोदर पुढाकार घ्यावा लागतो, म्हणूनच यांना प्रथम संचालक असे म्हणतात. मग पहिल्या वार्षिक सर्वसाधारण सभेत नवीन संचालक नियुक्त होईपर्यंत हेच संचालकपदी असतात. जे अगोदरचे संचालक असतात तेच संचालकपदी असतात. जोपर्यंत पहिली वार्षिक सर्वसाधारण सभा होत नाही तोपर्यंत, जोपर्यंत ह्या पहिल्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये नवीन संचालकांची नियुक्ती केली जात नाही तोपर्यंत जे अगोदर गृहीत धरलेले आहेत तेच संचालक असतात. त्यानंतर ब आकडा आहे सभासदांद्वारे संचालकांची नियुक्ती.
अगोदर पाहिलं आपण प्रथम संचालक अ आकडा आणि ब आकडा आहे सभासदांद्वारे संचालकांची नियुक्ती. यामध्ये सुद्धा कलम एकशे बावन्ननुसार सार्वजनिक कंपनीचे नंतरचे संचालक वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये नियुक्त केले जातात. प्रथम संचालक म्हणजे कोणते? कंपनीमध्ये जे अगोदर सभासद असतात तेच प्रथम संचालक म्हणून समजण्यात येते. मग नंतरचे संचालक कोणते? तर ज्या व्यक्तींची वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये नियुक्ती केली जाते ते असतात नंतरचे संचालक. साधारणपणे संचालक मंडळाच्या एकूण संख्येच्या दोन तृतीयांश संचालक नियुक्त केले जातात व हे संचालक आळीपाळीने निवृत्त होत असतात. हे संचालक सगळे एकाच वेळी निवृत्त होत नाही, तर आळीपाळीने अगोदर झाले की याच्यानंतर मागं पाठोपाठ दुसरा मग तिसरा असं या ठिकाणी आळीपाळीने संचालक निवृत्त होतात. त्यानंतर क आकडा आहे संचालक मंडळाद्वारे संचालकांची नियुक्ती. कलम एकशे त्रेसष्टनुसार संचालक मंडळाने संचालकांची नियुक्ती करणे. मग त्यामध्ये एक आहे अतिरिक्त संचालक. आता अतिरिक्त संचालक म्हणजे अतिरिक्त संचालकांची नियुक्ती हे संचालक मंडळ करते. अतिरिक्त अतिरिक्त असे संचालक असते की या संचालकांची नियुक्ती ही संचालक मंडळ करत असते. दोन नंबर आहे प्रासंगिक रिक्त पदे. एकशे एकसष्ट कलम आणि चारनुसार प्रासंगिक म्हणजे एखाद्या संचालकाचा मृत्यू झाला असेल किंवा एखाद्याने राजीनामा दिला असेल किंवा इतर कोणतंही कारण असेल की त्या कारणाने त्याचं पद हे रिक्त झालेलं असेल तर ते पद पद भरण्याचा अधिकार संचालक मंडळास असतो. मग अशा प्रकारे नेमणूक केलेली व्यक्ती जी नेमणूक केलेली व्यक्ती असते ती हा पदभार मूळ संचालकाच्या कार्यकालावधीपर्यंत सांभाळू शकते. म्हणजे एखाद्या संचालकाला मदत करायची असेल तर त्याचं जे रिक्त पद आहे ते रिक्त पद कामा त्या त्याला त्या कामावर येऊपर्यंत किंवा ते पद आहे तो येणार नाही, मग तिथं दुसऱ्या व्यक्तीची नेमणूक होईपर्यंत ज्या व्यक्तीची ने नेमणूक केलेली असते त्याला रिक्त पद संचालक असे म्हणतात. म्हणजे रिक्त पदावर तात्पुरत्या स्वरूपामध्ये त्याची नेमणूक केलेली असते. तीन नंबर आहे पर्यायी संचालक. आता पर्यायी संचालक मूळ संचालक जर विदेशी गेला असेल व संचालक मंडळाच्या सभा सभेमध्ये तीन महिन्यांपेक्षा कमी कालावधीत या संचालक मंडळाच्या सभा होत असतील तर त्याच्या गैरहजेरीत पर्यायी संचालकाची नेमणूक संचालक मंडळ करू शकते. आता पर्यायी संचालक म्हणजे एखादा संचालक असेल, तो संचालक काही कारणास्तव सभेसाठी हजर राहू शकला नाही किंवा तो विदेशी गेलेला असेल, मग विदेशी गेलेली व्यक्ती ही लगेच त्या सभेसाठी हजर होऊ शकत नाही, म्हणून त्या ठिकाणी संचालक मंडळ या पर्यायी संचालकाची नियुक्ती करतात. मग अशी नियुक्ती मूळ संचालक परत येईपर्यंत किंवा त्याचा कार्यकालावधी संपेपर्यंत वैध असते. म्हणजे तो मूळ संचालक जो आहे तो मूळ संचालक संचालक पुन्हा येईपर्यंत किंवा त्याचा जो काही कार्यकालावधी आहे, त्याच्या कार्याचा जेवढा कालावधी आहे तेवढ्या कालावधीपर्यंत ही हे जे नेमणूक केलेली असते ह्या संचालकाची ही वैध असते. तसेच जो हा कालावधी आहे हा कालावधी तीन महिन्यांपेक्षा कमी नसावा, कमीत कमी हा तीन महिने कालावधी असावा पर्यायी संचालकाचा. चार नंबर आहे संस्थेची नामनिर्देशित व्यक्ती. कंपनी कायद्यातील तरतुदीनुसार एखाद्या संस्थेने संचालक म्हणून जर एखाद्या व्यक्तीचे नामनिर्देशन केले असेल तर कंपनी कायद्यामध्ये तरतुदीनुसार, कंपनी कायद्याची तरतुदीप्रमाणे जर एखाद्या संस्थेने संचालक म्हणून जर एखाद्या व्यक्तीचे नाम नाव सुचवले असेल, नामनिर्देशन केले असेल तर संचालक मंडळ त्या व्यक्तीला संचालक म्हणून नियुक्त करू शकते, जर असे कायद्याने तरतूद केलेली असेल तर. त्यानंतर ड आकडा आहे लवादानुद्वारे संचालकाची नेमणूक. हे आहे कलम दोनशे एक्केचाळीसनुसार कंपनी व्यवहारातील गैरव्यवस्थापन रोखण्यासाठी सभासदांनी लवादाकडे याचिका केली असेल तर कंपनी व्यवहारातील गैरव्यवस्थापन रोखण्यासाठी सभासदांनी जर याचिका केलेली असेल लवादाकडे किंवा एखादा अर्ज दाखल केला असेल, तो अर्ज यासाठी की मदतीचा हात मागण्यासाठी, मदत करण्यासाठी अर्ज दाखल केल्यावर मदत म्हणून लवादाकडून संचालकाची नेमणूक केली जाते. या ठिकाणी जर कंपनीतील व्यवहार हे गैर होत आहे किंवा गै कंपनी व्यवहारातील जे गैरव्यवस्थापन आहे, व्यवस्थापन हे गैर होत आहे, चुकीच्या पद्धतीने होत आहे किंवा नियमाचं उल्लंघन करून कंपनीच्या कायद्याच्या बाहेर होत आहे, असे ज्यावेळेस सभासदांच्या लक्षात येते त्यावेळेस कंपनीचे सभासद हे संचालकांवरती दावाही दाखल करू शकतात किंवा त्या अगोदर लवादाकडे याचिका किंवा अर्ज दाखल करतात, मदत म्हणून लवादाकडून संचालकाची नेमणूक केली जाते. मग हे गैरव्यवस्थापन थांबवण्यासाठी, कायद्याचं उल्लंघन थांबवण्यासाठी लवादाकडून संचालकाची नेमणूक केली जाते आणि कंपनीचं व्यवस्थापन सुरळीत पार पाडण्यासाठी लवाद मंडळ जे आहे ते लवाद मंडळ संचालकाकडून मदत करत असते. त्यानंतर पुढचा आहे ई आकडा केंद्र सरकारद्वारे संचालकाची नेमणूक.
या ठिकाणी कलम एकशे सदुसष्टनुसार जर संचालकाने कोणत्याही निर्दिष्ट अयोग्यतेखाली संचालक पद सोडले असेल तर, जर संचालकाने कोणत्याही निर्दिष्ट अयोग्यतेखाली संचालक पद सोडले असेल तर केंद्र सर सरकार संचालक नियुक्तीचे आदेश देऊ शकते. संचालकाला त्याचे पद नियुक्त करण्याचा आदेश केंद्र सरकार देऊ शकते. उदाहरणार्थ, जर कोर्टाने एखाद्या संचालकाला दोषी ठरवले असेल तर त्याला संचालक पद हे सोडवावं लागतं. म्हणजे केंद्र सरकारच्याद्वारे संचालकाची या ठिकाणी नेमणूक केली जाते ही कलम एकशे सदुसष्ट प्रमाणे. जर संचालकाने एखाद्या निर्दिष्ट अयोग्यतेखाली संचालक पद सोडले असेल, जर म्हणजेच काय की कोर्टाने जर एखाद्या संचालकाला दोषी ठरवले असेल तर त्याला संचालक पद आपले सोडवावे लागते. त्यानंतर फ आकडा आहे प्रमाणबद्ध प्रतिनिधी प्रतिनिधित्वाकडून संचालकाची नेमणूक. या ठिकाणी कलम आहे एकशे त्रेसष्ट, प्रमाणबद्ध प्रतिनिधित्वाकडून संचालकांची नेमणूक. या संचालकांना सरळ बहुमताने निवडले जाते किंवा एका ठराविक प्रमाणात प्रतिनिधित्व दिले जाते. ह्या जे संचालक आहे ह्या संचालकांना बहुमताने निवडून घेतले जाते. म्हणजे ह्या संचालकांची नेमणूक ही संचालक मंडळ करत नाही, तर प्रतिनिधित्वाकडून संचालकाची नेमणूक केली जाते. त्यासाठी बहुमत निवडले जाते आणि बहुमताद्वारे यांची नेमणूक केली जाते किंवा एका ठराविक प्रमाणामध्ये प्रतिनिधित्व यांना दिले जाते. अशा पद्धतीने एकूण संचालक जे आहे ह्या संचालकांची नेमणूक केली जाते. मग यामध्ये प्रथम संचालक, सभासदांद्वारे संचालकांची नियुक्ती, संचालक मंडळाद्वारे संचालकांची नियुक्ती, लवादाद्वारे संचालकांची नियुक्ती, केंद्र सरकारद्वारे संचालकांची नेमणूक आणि प्रमाणबद्ध प्रतिनिधित्वाकडून संचालकांची नेमणूक, असे एकूण सहा संचालकांचे सहा प्रकारे संचालकांची नेमणूक केलेली असते.